कसे बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. हे बघा, आपल्याला बनवायचं आहे आज हे तेल. हे तेल बनवायचं आहे डोक्याला लावायसाठी. हां, तर हे तेल मी कसं बनवते आहे, माझ्याजवळ एक आयुर्वेदिक पुस्तक आहे आणि त्या पुस्तकामध्ये ज्या ज्या वस्तू याच्यात टाकायच्या चांगल्या आहे त्या त्या वस्तू मी टाकणार आहे. तर हे बघा, ही पॅक बाटली आहे. आता फोडते मी हिला. हे बघा, आता फोडली मी हिला आणि हे सगळं तेल आपण या पातेल्यात काढून घेऊ. हे बघा, या अर्धा किलोची बाटली आहे. अर्धा किलो तेलामध्ये मी बनवते. ही पूर्ण बाटली आपल्याला टाकून घ्यायची आहे. आणखी याच्यामध्ये थोडंसं खायचं तेल पण, सोयाबीन सोयाबीनचं खायचं तेल आपण जे वापरतो ते ते पण टाकायचं आहे. आणि हे पण अर्धा किलो टाकायचं आहे. हे बघा, हे पूर्ण बाटली टाकली मी. आणि हे एक थोडंसं याच्यामध्ये हे सोयाबीनचं तेल टाकते. हे बघा, आता आपण गॅस सुरू करू. हे बघा, गॅस सुरू केला. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, एक कांदा कापून घेतला आहे. हां, एक पाच ते सात एक कडुनिंबाचे पानं, हे कडुनिंबाचे पानं, हे एक चमचाभर मेथी मेथी आणि या बारा तेरा लवंगा चांगल्या आहे, पंधरा वीस पंधरा वीस लवंगा घ्यायच्या. आणि हा कढीपत्ता, हा कढीपत्ता आहे. या कढीपत्ताचे मी दहा ते बारा फांद्या वरपून घेतल्या आहेत आणि ह्या सात ते आठ ह्या कडुनिंबाच्या फांद्या वरपल्या आहेत. आणि हे बघा, हा कोरफडचा गर काढून घेतला आहे. हे बघा, हा कोरफडचा गर काढून घेतला आहे. आता हे सगळं आपल्याला याच्यामध्ये थोडं तेल गरम, आवळ्याची पावडर राहिली, ती आवळ्याची पावडर घ्यायची आहे. मी घेते आता आणि तुम्हाला सांगते मी. हे तेल थोडं गरम होऊ द्या.
हे बघा, हे तेल थोडं गरम झालंय. ही एरंडेल तेलाची बाटली आहे. हे बघा, आता हिच्यात आपण हे एरंडीचं तेल पण टाकू, चार पाच चमचे. हे बघा, एरंडीचं तेल पण टाकलं मी. आणि आता ही एक एक वस्तू, हा कांदा टाकला. हे बघा, ह्या लवंगा टाकते पंधरा सोळा. हे बघा, हे मेथीदाणे टाकते चमचाभर. आणि हा हे कडुनिंबाचे पानं टाकते. आणि हे कढीपत्ता, हा कढीपत्ता आहे. कढीपत्त्याचे दहा पंधरा दहा बारा फांद्या मी वरपून घेतल्या आहे. हे तो कढीपत्ता टाकते. आणि हे बघा, हे कोरफड मी त्याची साल काढून करून ठेवली होती, ते पण टाकते. आणि हे आवळ्याची पावडर आहे, हे बघा, ही आवळ्याची पावडर पण टाकते. आणि हे जास्वंदीचे फुलं घेतले मी, तिथे फुलं किंवा पानं सांगितलेले आहे, फुलं किंवा पानं घ्या असं सांगितलंय. तर मी हे पाच सहा पानं पण आणले आणि हे पण असे चार पाच तुकडे करून हे पण मी याच्यात टाकते. आणि हे बघा, हे फुलं जास्वंदीचे, हे पण याच्यात टाक कुच करून टाकते. हे बघा, हा देठ काढून टाकायचा आणि हे सगळं कुच करून टाकायचं याच्यात. हे बघा, हे कालचं उमललेलं फुल होतं, हे पण घेऊन आली मी. आणि हे पण जास्वंदीचेच आहे, पण हे अबोली जास्वंदी आहे. हे बघा, हे पण याच्यात टाकू. आणि याला छान असं चमच्यानं हलवत राहू. हे जळेपर्यंत असंच शिजू देऊ याला. नंतर मग परत मी दाखवते तुम्हाला याचं काय तर केव्हा याला काढायचं, किती वेळ लागतो. मी घड्याळ लावलेली आहे, किती वेळ लागतो तेही तुम्हाला सांगते. आणि मस्त हे तेल असं तयार करू आणि छान केसांना खाज येते, केसां केस जाता, टकलं पडते. टकलं म्हणजे केस जाऊन जाऊन टकलं पडते, ते माणसांचं टकलं पडते तसं नाही बरं का. तर त्याच्यासाठी हे तेल सांगितलेलं आहे त्या पुस्तकामध्ये की याने केस जात नाही आणि जास्त केस तुटत नाही आणि खाज येत नाही केसांना.
त्याच्यासाठी हे तेल चांगलं आहे. खूप जुनं पुस्तक आहे माझ्याजवळ आणि त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे. लवकर पांढरे केस होत नाही, पांढऱ्या केसांसाठी पण हे चांगलं आहे. पण वय पाहिजे ना, वय असलं ना तर याने पांढरे केस पण नाही होत. हे तेल जर लावलं तर याने टिकून राहता काळे केस आणि पांढरे नाही होत लवकर. तर हे किती वेळ लागतो तर मी तुम्हाला सांगते नंतर की याला किती वेळ लागला आणि तुम्हाला दाखवते हे कसं होईल तर. हे बघा, याला शिजून पंचवीस मिनटं झाले आणि हे बघा याचं असं काही टेक्चर झालं आहे. हे बघा, हे आता मी या गॅस बंद करते आणि असं जाडबुडाचं पातेलं घ्यायचं, हँडलूमचं किंवा नॉनस्टिकचं ते असं पातेलं घ्यायचं आणि जाडबूड पाहिजे त्याचं. स्टीलचं पातळ पातेलं घ्यायचं नाही. स्टीलचं पातेलं कधी घेतलं तर हे सगळं उतू जाईल. याला मी केव्हाची हलवते असं, याचं एक मिनिट बी बिना हलवायचं थांबलं नाही आहे, नाहीतर हे सगळं तेल उतू गेलं असतं. हे बघा, आता हे छान झालेलं आहे. याला पंचवीस मिनटं झाले शिजून. आता मी गॅस बंद करते. हा गॅस बंद केला आणि हे तेल जवळजवळ अर्धा ते पाऊण तास थंड होऊ देऊ आणि नंतर मग तुम्हाला गाळताना परत दाखवते. पातेल्याला फडकं बांधून घेतलं, असं पातेल्याला फडकं बांधून घेतलं आणि याच्यातून हे सगळं हे चाळणी ठेवली आणि हे, हे तेल आहे ना, हे सगळं असं नितरून नितरून मी याच्यात टाकते. हे बघा, आणि या असा कुच्चा निघलाय तो बघा, या असा कुच्चा झालाय. याच्यातलं पण पिळून पिळून काढीन मी आता. सध्या आमच्या घरातली लाईट बंद झाली आहे म्हणून उशीर झाला हा. हे बघा, हे पण नितरून नितरून काढून घेईन रात्रभर मधून. आणि हे तेल हे असं गाळून गाळून घेतलं याने. आणि आता हे दाखवते मी तुम्हाला तेल कसं पडलं तर. हा रुमाल आहे ना, हा दोन पदरी केला. हे बघा, आणखी याला एक वेळा गाळून घेईन मी आणि मगच बरणीमध्ये भरून ठेवीन काचेच्या. हे तेल जवळजवळ एक किलो तेल झालं आहे. आणि हे रोज लावायचं, ज्याचे डोकं खाजत असेल, ज्याचे वयाच्या अगोदरच पांढरे केस झाले असतील, या अशा प्रकारे हे तेल तयार झालं. बघा मी दाखवते तुम्हाला.
हे बघा, हे असं लाल जरद असं तेल तयार झालं आहे मस्त. आणि याचा वास घरभर दळबळला, खूपच छान वास येतोय आणि खूप छान तेल झालंय तयार. हे बघा, मस्त झालंय. हे असं तेल तुम्ही पण बनवा आणि तुम्ही पण वापरा. हे खूप छान आहे. हे काही कोणाचं पाहून देखून याचा अनुभव आहे. हे बघा, आता हे तेल आहे ना, हे छान झालेलं आहे. आता आपण काय करू, हे आणखी सकाळी खाली बसीन आणि आणखी लाल जरा तेल तयार होईल. हे असंच असं झाकून ठेवू आणि याच्यामधलं पण सकाळी तेल काढून घेऊ. हे बघा, हा कुच्चा आहे, याच्यामधलं पण तेल निघीन असं पिळून पिळून. आता मी काही हात भरवत नाही. लाईट गेलेली होती आमच्या घरात, सगळा अंधार होता आणि आताच वायरमन गेला. आणि हे तेल खूप छान झालेलं आहे. हे ज्याचे केस गळत असतील त्याला, ज्याचे केस अकाली पांढरे झाले असतील त्याच्यासाठी, ज्याचं टक्कल पडलं असेल त्याने पण लावलं तर चालेल. आणि हे खूप छान आहे. आणि मी पुस्तकात वाचूनच हे तेल तयार केलं आहे, मला काही कोणी सांगितलं नाही आणि याचा अनुभव आहे. आणि आता मी याला लावणार आहे. मग हे माझ्यासाठीच तयार केलं आहे. माझं पण हे समोर समोरचे केस गळ गळू राहिले ना, म्हणूनच मी हे तयार केलेलं आहे. आणि चला म्हटलं तुम्हाला पण दाखवू. अशा आठ वस्तू टाकून मी हे तेल तयार केलेलं आहे. हे तेल जर तुम्हाला आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा बरं का.